मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या डोळ्यांची शस्त्रक्रिया झालेली आहे. मोतीबिंदू आणि चष्म्याचा नंबर कमी करण्याची ही शस्त्रक्रिया त्यांच्यावरती पार पडली आहे. त्यामुळे आज दिवसभर मुख्यमंत्री Eknath Shinde हे विश्रांती घेणार असल्याचं कळतंय. आणि याविषयी बोलूयात आमच्या प्रतिनिधी पंकज दळवी सध्या आपल्यासोबत आहेत. पंकज, काय अधिकची माहिती मिळतेय? ही शस्त्रक्रिया पार पडल्याचं कळतं आहे मुख्यमंत्र्यांवरती आणि त्यामुळे आज ते दिवसभर विश्रांती घेतील.
ठाण्याच्या एका मल्टीस्पेशालिटी रुग्णालयामध्ये डॉक्टर वावेकर यांच्या क्लिनिकमध्ये ही शस्त्रक्रिया करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री हे साधारणतः दर सहा ते सात महिन्यांनी आपल्या चष्म्याचा नंबर जो तपासतात तो कमी जास्त जर का झाला असेल तर त्या संदर्भातली जी ट्रीटमेंट ते घेतात. आता चष्म्याचा नंबर जो होता तो थोडासा वाढला होता, त्यामुळे तो कमी करण्यासाठी आणि मोतीबिंदूची एक लेझरची छोटीशी अगदी काही मिनिटांची शस्त्रक्रिया जी आहे ती करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर आज मुख्यमंत्री आपल्या ठाण्याच्या निवासस्थानी दिवसभर विश्रांती घेणार असल्याचं कळतंय. गेले काही दिवस मुख्यमंत्र्यांचे जे दौरे जे आहेत ते सातत्याने सुरू आहेत. मराठा आरक्षणाचा विषयाचे अनेक विषय होते, त्यामुळे प्रचंड धावपळ त्यांची होती आणि त्यामुळे त्यांना त्या गोष्टीला वेळ मिळाला नव्हता. अखेर आज त्यांनी या गोष्टींसाठी वेळ काढून ही अगदी छोटीशी शस्त्रक्रिया आहे ती पार पाडलेली आहे.
अगदी धन्यवाद पंकज या अपडेटसाठी.